सांगली विधानसभा मतदारसंघाच्या महिला अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांचाच निवडणुकीत जास्तीत जास्त मतांनी विजय व्हावा, आमदार झाल्यावर 23 तारखेला गुलालाची उधळण व्हावी, सांगली मतदारसंघात परिवर्तन घडावे आणि विजयाची धुरा जयश्रीताई पाटील यांच्याकडे यावी या मागणीसाठी पद्माळे गावचे सुपुत्र प्रवीण पंडितराव सुतार हा कार्यकर्ता जयश्री पाटील यांच्या विजयासाठी पंढरपूरच्या विठुरायाला साकडे घालण्यासाठी गेलाय. गेल्या 21 वर्षापासून पद्माळ ते पंढरपूर अशी पायी दिंडी आयोजित करण्यात येते. जयश्री पाटील यांच्या विजयासाठी कार्यकर्ते प्रवीण सुतार हे पायी दिंडीत सहभागी झाले. पद्माळे ते पंढरपूर असा पायी प्रवास त्यांनी केला. प्रवीण सुतार हे वसंतदादा घराण्याचे व जयश्री पाटील यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांचे वडील पंडित मामा सुतार हे पद्माळचे सरपंच होते. त्यांनीच विठ्ठलाच्या पायी दिंडीची सुरुवात केली. गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेऊन गाव चावडी येथून टाळ मृदुंग मुखी विठुरायाचे नाव घेत दिंडी निघाली. यावेळी जयश्री पाटील म्हणाल्या, माझी उमेदवारी ही जनतेची आहे. समाजातील विविध जाती धर्मांची माणसं माझ्या विजयासाठी आपापल्या देवतांना साकडे घालतात. त्यामुळे सर्व देवतांचे आशीर्वाद, पुण्याई आणि जनतेच्या पाठबळावरच माझा विजय निश्चित आहे. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य महिलेला जनतेने एवढे भरभरून प्रेम द्यावे हेच माझे भाग्य आहे. जनतेने दिलेली ही साथ संपूर्ण आयुष्यभर विसरणार नाही.